eknathांची एकच बात, सगळ्या अफवांवर केली मात. नमस्कार, मी अक्षर आणि आपण पाहत आहात Lokasha TV. मुख्यमंत्री पदाबाबत भाजपश्रेष्ठी निर्णय घेतील त्याला आमचे समर्थन असेल अशी भूमिका राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राज्यात मिळालेला हा सर्वात मोठा विजय आहे. महाविकास आघाडीने थांबवलेली कामे आम्ही मागच्या अडीच वर्षात पूर्णत्वास नेली. काही कामे सुरू आहेत. मी कॉमन मॅन म्हणून काम केले. पायाला भिंगरी लावून कार्यकर्त्याप्रमाणे काम केले. मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ताच राहणार. गेली अडीच वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्या मागे पहाडासारखे उभे राहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. अडीच वर्षाच्या कार्यकाळात मी खूप समाधानी आहे. आम्ही जे काम केले, निर्णय घेतले त्याची पोचपावती जनतेने आम्हाला दिली. मी समाधानी आहे. आम्ही नाराज होऊन रडणारे नाही तर लढणारे आहोत. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत महाराष्ट्रासाठी काम करेन. मी काल पंतप्रधान मोदी यांना फोन केला होता. त्यांनी घेतलेला निर्णय आमच्यासाठी अंतिम आहे. सत्ता स्थापनेसाठी आमच्याकडून कोणतीही अडचण होणार नाही. मुख्यमंत्री पदाबाबत भाजपश्रेष्ठी निर्णय घेतील त्याला आमचे समर्थन असेल असेही शिंदे यांनी म्हटले. त्यामुळे राज्याला आता कोणत्याही क्षणी नवा मुख्यमंत्री मिळेल.